Good morning सगळ्यांना. आज आहे, आज आम्ही निवद केलेली आहे. निवद करण्याचा आज लास्ट दिवस होता आणि आम्हाला सुतक असल्यामुळे आम्ही काही केलं नव्हतं आणि आज आम्ही निवद क- केलेले आहे. आणि आता मी चालले आहे निवद दाखवायला. हे केले आहे आम्ही कडाचे निवद. आता हे निवद भरलेत आणि रानातल्या देवीला दाखवायला चाललेलो आहे. आम्ही ना निवद दाखवायला चाललोय रानातल्या देवीला. तू व्हॅन आली ना, तुझा तुझा बरं का, लवकर आणि अभ्यास कर. टेस्ट आहे ना हिंदीची. ए तुला यायचंय ना, तुला यायचंय का? इकडे आमचे पहिले वावरच होते, आता आम्ही तिथे पोचलेलो होतो. आणि ही आमची देवी आहे रानातली, जी आमच्या सासऱ्यांनी बांधली होती. त्याला आम्ही आता मंदिर केलेलं आहे चांगलं, तिथे मंदिर बांधलेलं आहे. आणि आम्ही प्रत्येक सणाला इथे निवद दाखवण्यासाठी येतो. हे पहा, ही देवी आहे रानातली आमची. देवीची पूजा करते आणि निवद दाखवते. अनय पाया पडायला देवाच्या. अनय इथे मी आता निवद ठेवते. बंद कर. सर्व. अनय चल पप्पाच्या पाया पड, चल या. अनयला इथं खेळायला खूप आवडले. अनय काही देवाच्या पाया पडायलाच येत नाहीये. कसा करतोय पहा. अरे बाप्पाच्या पाया पड. या बाहेरच
ऐ.
देवाला निवद वगैरे ठेवले. आता मी जाते घरी, मला सवासणी जेवायला घालायचे आहेत.
देव बाप्पाकडं, देव बाप्पाकडं चल.
मला पहा इथे किती मज्जा वाटतीये. त्याला इथे हॉर्स दिसला, मग तो हॉर्सच्या मागे पळतोय. नो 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 अनय इकडे बघ. एक ग गाडी आली गाडी. निवद दाखवून घरी चाललेलो आहे. आता घरी गेल्यावर सवासणी घालायच्या मला.
डॉग कुठे? डॉगला मार, दगड मार, दगड मार डॉगला.
छान वातावरण झालेलं आहे.
हे आहे वाघोलीतलं ट्रॅफिक. आला ना तू आता बाप्पाला जाऊन? बाप्पाला जाऊन आला ना? चल वरती, वरती चल पटकन. भूक लागली का आता तुला? होय नाही जेवायचं तुला? हा मग चल वरती.
तुला लावून दिलं तर सार्थकनी.
हा का?
आम्ही बघत होतो ब्लॉग.
काय ब्लॉग बघत होता का तुम्ही?
हा,
चांगले आहेत का?
युट्यूब म्हण ना आपण बघू. सगळी सगळी बसलो होतो, बघत होतो.
तुम्ही यायला लावलं होतं का मो टीव्हीला?
टीव्ही टीव्ही सार्थकने लावून दिलं तर
चांगला झालाय का स्वयंपाक?
चांगलं झालंय.
दीदी चांगला झालाय का?
चांगलं झालंय.
आता जेवण झालं, आता आम्ही जेवायला रिकामे मग.
आज आहे दिप आमावस्या. या दिवशी घरातील सर्व दिवे स्वच्छ धुवून त्यांना तेल किंवा तूप लावून प्रज्वलित केले जातात. या दिवशी लहान मुलांनाही ओवाळायची प्रथा आहे. अशा प्रकारे आम्ही दिव्यांची इथे पूजा केलेली आहे. इथे सगळ्या मुलांचे पाच पाच दिवे बनवतीये सोनालीताई. आज दिप आमावस्या असल्यामुळे अर्णव, आर्विक, अनय, आरव, आयुष, आरांश असे सगळ्यांचे मिळून पाच पाच दिवे बनवते. कणकेचे दिवे बनवून इतर दिव्याबरोबर त्याची पूजा करायची आणि कणकेच्या दिव्यांनी लहान मुलांचे औक्षण करावे. ही पूजा बाळाचा निरोगी आणि सुखी आयुष्यासाठी केली जाते. जर घरात लहान मुले असतील तर ही गोष्ट आवर्जून नक्की करा.
दीप अमावस्या का केली जाते? यमुनेच्या तीरावर गायीगुरे मरत असल्याचे बघून बाळकृष्णाला समजले की हे कालिया नागाचे कारस्थान आहे. त्याने यमुनेत उडी मारून कालियामर्दन केले व त्याला वश केले. नंतर बासरी वाजवत गोकुळवासियांना भयमुक्त केले. यामुळे यशोदा व इतर सुवासिनींनी कृष्णाची दिव्यांनी आरती ओवाळली आणि त्याच्यासारखे तेज व धैर्य आमच्या मुलांनाही लाभो अशी प्रार्थना केली. तेव्हापासून ही परंपरा सुरू झाली. अशा प्रकारे आम्ही आमच्या प्रत्येक मुलाचे प्रत्येकी पाच दिवे केले आणि त्यांचे औक्षण केले आणि दिव्यांनी त्यांची पूजा केली. तुम्ही तुमच्या मुलांची अशी दीप अमावस्या केली का? केली असेल तर आम्हाला नक्की कमेंटमध्ये सांगा. आमच्या आर्विकची पहिलीच दीप अमावस्या आहे आणि अनयची दुसरी आहे आणि बाकीच्यांची सगळ्यांची ते खूप मोठे झाले आहेत. तशा प्रकारे ते पुढे वाढत गेलेले आहेत. जवळजवळ त्यांचे नऊ वर्ष झालेले आहेत. अशा प्रकारे आम्ही केलेली आहे पूजा आणि आमचा अनय बघा कसा करतोय. जसं काही सगळेजण लाईनीत जेवणासाठीच बसले आहेत असे बसले आहेत. पहा, आरवी कसं शांत बसलाय, छोटा असून सुद्धा खूप छान बसला तो. आमच्या मुलांना निरोगी आणि सुखी आयुष्य लाभो हीच देवाकडे प्रार्थना.
आजचा ब्लॉग आम्ही इथेच एंड करतो. भेटूया नेक्स्ट ब्लॉग मध्ये. बाय.
तुम्हाला आमचा ब्लॉग कसा वाटला नक्की सांगा.